नमस्कार, मी रमेश. पंचवीस जुलैला सुरू झालेल्या श्रावण महिन्याच्या सर्वप्रथम आपणास शुभेच्छा. यंदाचा श्रावण महिना सुरू होताना गुरुपुष्यामृत योग आला होता आणि हा योग म्हणजे अत्यंत शुभ व पुण्य फलदायी मानला जातो. श्रावण सोमवारचा उपवास धरून दर सोमवारी आपण महादेवाला शिवामूठ अर्पण करायची. श्रावण सोमवारी शिवामूठ कशी अर्पण करावी, तिचे काय महत्व आणि महात्म्य आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. हा व्हिडिओ फार महत्वाचा होणार असल्याने हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा, म्हणजे आपल्या शिवमूठ या विषयी माहिती व्यवस्थित कळेल. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्व अनन्यसाधारण आहे. या महिन्याला व्रतवैकल्याचा राजा म्हटले जाते. श्रावणातील भक्ती जेवढी संस्कृती आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्वाची आहे, तेवढीच निसर्ग आणि शास्त्रावर आधारितही आहे. आषाढी देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालक श्री विष्णू हे योगनिद्रेत जातात, त्यामुळे चातुर्मासापुरते ब्रह्मांडाचे पालकत्व महादेव शिवशंकराकडे येते आणि म्हणूनच हा महिना महादेवाचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. श्रावण सोमवारी महादेव शिवशंकरावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवाला शिवामूठ अर्पण करतात. याचे फार मोठे महत्व आहे आणि ते काय आहे ते आपण आता ऐकूयात. श्रावणातील सर्व सोमवारी शिवाचे पूजन करून तांदूळ, तीळ, मूग, जवस व सातू या क्रमाने एकेका धान्याची मूठ वाहिली जाते. त्याला शिवामूठ असे म्हणतात. आपल्या आई वडिलांचे कल्याण व्हावे असे प्रत्येक मुलीला तर वाटतेच वाटते, परंतु सासरी गेल्यानंतर सुद्धा आपण सासरच्या सर्वांचे आवडते व्हावे, सासरच्या माणसांची माया वाढावी, आपले पती व कुटुंबाचे कल्याण व्हावे याकरता ती व्रतवैकल्ये व वसा करतात. यापैकीच श्रावणातला एक वसा म्हणजे महादेवाची शिवामूठ. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा देरा भावा ननंदा जावा भ्रतारा, नावडतीची आवडती कर रे देवा असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करतात. आपल्या पतीच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी अशी व्रतवैकल्ये महिलांनी करावीत आणि दानधर्म करावेत. मग ते ज्ञान असो वा अन्न, हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. दिल्याने कमी होत नाही तर त्यात वाढ होते.
मुठभर असले तरीही ते देता आले पाहिजे. हाच हेतू ही शिवामूठ वाहण्यामागील आहे. हे महिलांनी समजून घ्यावे आणि हे व्रत करावे. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.